हाच फायदा असतो फूड ब्लॉगर असण्याचा. हरलो मी.
मी हारलो.
वेटिंग आहे का?
बंद झालं दादा, अडीचला बंद होता.
बंद झालं.
आता मुकाई चौकात इथलं बंद झालं.
तर मित्रांनो, तुम्ही देखील पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये राहत असाल, तुम्ही Newale misal ही शंभर टक्के खाल्ली असेल. जर खाल्ली जरी नसेल तर तुम्ही नाव तर नक्कीच ऐकलं असेल. तर तीच Newale misal आज आपण ट्राय करायला जाणार आहोत. तर काल मी एक रील बघत होतो, तेवढ्यामध्ये माझ्या मित्र एका मित्राने मला एक रील शेअर केली. त्या रीलमध्ये त्या मित्रांनी मला असं चॅलेंज केलं की तू Newale misal खाऊच शकत नाही, कारण की ही एवढी तिखट आहे ना, तू खाऊ शकत नाही भावा. तर मी त्याच रीलमध्ये काही कमेंट्स वाचले, तर कमेंट्समध्ये पण भरपूर सारे त्यांचे कमेंट्स होते की तिथली मिसळ खूप छान आहे, तिथली मिसळ एक नंबर आहे, आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये तशी मिसळ भेटत नाही, खूपच झणझणीत मिसळ आहे. तर चला मग मित्रांनो, आज आपण तीच मिसळ ट्राय करायला जाऊ. एक मिनटं एक मिनटं एक मिनटं ती मिसळ ट्राय करायला मी एकटा नाही जाणार, तर माझ्यासोबत आज एक प्रमुख पाहुणे आहेत की जे की आपल्या पुण्यामध्ये खूपच फेमस आहे, ते की डान्सर आहेत, ॲक्टर आहेत आणि प्लस रील स्टार देखील आहेत. तर आज आपण त्यांनाच इन्व्हाइट करणार आहोत. चला बघूयात, त्यांना इन्व्हाइट करूयात. नमस्कार.
हाय, नमस्कार प्रवीण.
त्याचं नाव आहे सागर. हा माझा लहानपणीचा मित्र आहे, सागर देवकर.
हा.
तर हा एक डान्सर, रील स्टार आणि रिसेंटली याने एक गौतमी पाटील सोबत सुद्धा डान्स केलेला आहे.
हम्म. हा.
तुम्ही ती व्हिडिओ सुद्धा बघितली असेल, खूपच व्हायरल झाली होती, बरोबर ना?
हा, बरोबर.
हा, तर आज आपण कुठं जाणार आहोत?
Newale misal.
Newale misal खायला. चला तर बघूयात Newale मिसळची टेस्ट कशी आहे.
पहिलं मी प्रवीणला धन्यवाद बोलतो, त्यांनी मला इन्व्हाइट केलं जी की Newale misal खायला. तर आमच्या दोघांचं एक चॅलेंज होतं की कोण पहिलं संपवणार आहे. तर ठीक आहे, चला भेटूया Newale मिसळमध्ये.
चला तर मित्रांनो, आम्ही आता आलोय Newale misal खायला. पण इथं तुम्ही गर्दी बघा, वेटिंगला लोक थांबलेले आहेत, एवढी गर्दी आहे इथं.
खूप. चला.
दोन्ही पापडी दे ग.
तर बाबा किती वर्षापासून तुम्ही इथं मिसळ खाण्यासाठी येतात?
वर्ष झाले आणि ह्याच्यापासून कसलाही त्रास नाही. एकदम उत्तम स्वाद आहे आणि ते चाखण्यासाठीच येते.
तिखट लागत नाही का तुम्हाला?
तिखट नाही लागत.
नाही नाही, भरपूर जण म्हणतात इथली मिसळ खूप तिखट असते.
नाही, तिखट असती परंतु शारीरिकला शरीराला काही त्रास होत नाही. तिखट असली तरी त्रास नाही होत.
तुम्ही कुठे पुण्यात येत चिखलीमध्ये राहता?
नाही, चिखली चिखली यांच्या जवळच राहायला.
चिखलीवरून इथे मिसळ खायला हा हा, हे पण चिखलीमध्ये राहतात.
टेस्ट खूप छान आहे.
तिखट वगैरे लागतं, तिखट लागतं सुरुवातीला.
झणझणीत छान, ज जशी पाहिजे तशी त्याची टेस्ट आहे. दोघां हो हो
ते मिसळ खातात. लग्न झाल्यापासून तुम्ही इकडे मिसळ खायला येतात.
हो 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 हो.
मिसळ चांगली आहे, एकदम झणझणीत आहे.
हा,
आवडते मला मिसळ.
किती वर्षापासून येतात तुम्ही? काय
दीड वर्ष झाले मला.
दीड वर्ष झाले.
हो.
मग ते एवढी तिखट मिसळ आहे म्हणजे एवढं तिखट आहे का पण मिसळ? कारण आम्ही कधी ट्राय केली नाही, फर्स्ट टाइम आलो ट्राय करायला.
तिखट आहे पण खाऊ शकता. हां, एवढा काही त्रास नाही होत, काही नाही.
सकाळी त्रास होतो खाल्ल्यानंतर? सकाळी काय त्रास होतो तिखट खाल्ले?
नाही नाही, त्रास नाही होत. <laughs> शेवटचं काढून टाका.
दुसरी नंबरची शाखा आहे ना, तर पहिली शाखा कुठे आहे आपली?
आपली पहिलीच आहे.
मग इथं दुसरी नंबर लिहिले ना
खाली वाच ना बा.
आपले मोकाई.
मेन ही आहे आपली दादा.
हा, ही दुसरी शाखा तिकडे आहे.
मुकाई चौकात हा मुलगा असतो, पोरं असतात.
हा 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 हा, असं असतं. हा हा, मग ते ते मी फक्त ते वाचलं नाही का शाखा क्रमांक दोन, पुढचं वाचलंच नाही ते मी.
ॲड्रेस टाकलाय म्हणजे शाखा क्रमांक दोन मुकाई देवी मंदिर जवळ असं केलेलं.
हा हा हा, तर आपल्या इथला ॲड्रेस काय असेल तेवढं सांगू द्या फक्त.
इथे इथे गुरु गणेश अपार्टमेंट, पण Newale misal म्हणूनच आपली नेवाळे बिल्डिंग म्हणूनच आहे.
हा हा ॲड्रेस सांगा फक्त. पण तिकडे पुढं सुद्धा एक मिसळ आहे, ते कोणाची ते?
हा, मग ते आपलं नाही आहे आणि आपलं म्हणजे नाहीच आहे ते.
हम्म, हम्म.
आपली फक्त ही शाखा आहे. म्हणजे आपण सांगताना सांगतो, कारण गिरायकांवर प- काय काय म्हणतं, अहो तुमचं नाव वापरलं, पण आपलं नाही.
ही शाखा. हम्म, हम्म. नाही कारण मग आम्ही मग सुरुवातीला तिकडेच गेलो, म्हटलं हे नाही म्हटलं, मग नंतर आतमध्ये यायचं, इथं आतमध्ये आल्यानंतर मिसळ आहे.
हा, आतमध्ये.
हा हा
आणि आपलं इथे स बेकर झोन बेकरी समोर किंवा गणेश ज्वेलर्सच्या आतमध्ये म्हटलं तरी चालतं.
हम्म, नाही तेवढे फेमस तर आहेच आपले, ते चौकात जरी सांगितलं तरी सांगतात लोक की इथं आहे म्हणून.
नेवाळे बिल्डिंग म्हणूनच आहे. हा हा.
आता श- शंभर रुपयात अनलिमिटेड आहे का मिसळ?
हां, नाही, एक मिसळ दोन पाव असं शंभर रुपये, बाकी सगळं Extra charge.
मग कसं? हां, शंभर रुपये तेवढं. एक्स्ट्रा घेतलं तर एक्स्ट्रा चार्जेस. Okay okay.
आणि जर पार्सल घेतलं तर पाव देत नाही, फक्त क्वांटिटी जास्त असते.
हम्म, हम्म, हम्म.
तर तिथे शंभर रुपयाला आहे, फक्त पाव नसतात.
बरोबर.
मग तुम्ही किती घेऊ शकता पाव बाहेरनं किंवा आपल्याकडनं घेतलं तर आपण याच्यात धरत नाही, फक्त क्वांटिटी जास्त असते आपली पार्सल.
हम्म, हम्म. नाही म्हणजे प्राईज आहे पण टेस्ट पण तशी आहे म्हणून एवढी गर्दी होती लोकांची.
आता हा गिरायकाच्या ह्याच्यावर.
हां, त्यामुळे गिऱ्हाईकावर कळतं ना एवढी गर्दीमुळं की नक्की.
चालेल दादा, बंद झालं दादा, अडीचला बंद होतं ना आपलं टायमिंग. आता मग ते सकाळी सा सकाळी स साडेआठला उघडतं, तर अडीचला आपण बंद करतो.
सकाळी मग इथला टायमिंग. हां हां.
अडीचच्या पुढे आपण नसतं, आपलं बंदच असतं. आणि संध्याकाळी सहाला उघडतं आणि रात्री नऊला बंद करतो. आणि मुकाई चौकात आपला टायमिंग आहे साडेआठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत.
म्हणजे दुपारी बंद नसतं तिथलं.
तिथं नसतं बंद ठेवत.
हं, मुकाई चौकात तिथं आहे ते मंदिर ॲड्रेस. हां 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 हां.
आपलं किवळे रावेत आहे ना, रावेचे बी आर टी संपलं ना, मुकाई चौक आहे आणि त्याच्या पुढे फक्त पाच मिनिटं मुकाई मंदिर देवीजवळच आहे आपलं ते दुसरीकडे.
हम्म, हम्म, हम्म. आता मी ऐकले एक एकोणीसशे पंचावन्नपासून आहे ना आपलं इथंच आहे का ते?
हो, पहिले आपलं जुनं होतं, माडीसारखं होतं, आपण ते पाडलं कारण ते पडायला आलं होतं.
हां हां. हम्म, हम्म. ते कुठं होतं?
तुला आता मी डायरेक्ट म्हणजे गांधीपेठमध्येच होतं, फक्त जरा पुढे आतमधल्या साईडला.
हां हां हां. पुढं होतं तिकडं.
हा, हे बघ आता हे बांध हे हे इथं चालू आहे ना, इथे आपण पाडलेले मग आणि मग आपण इकडे शिफ्ट झालो.
हम्म. हां हां हां. अच्छा अच्छा. इथं किती वर्ष झालं?
इथे
हां, तरी अंदाज एक.
थांब, सहा वर्ष आली, पाच सहा वर्ष, पाच सहा वर्ष लॉकडाऊनच्या वेळेस आधी.
इथं पाच सहा वर्ष झाले.
हां, मग इथे आपण शिफ्ट झालो.
लॉकडाऊनच्या वेळेस होतं. हां हां. वेटिंग आहे का?
बंद झालं दादा, अडीचला बंद होता आता.
बंद झालं.
आता मुकाई चौकात इथलं बंद झालं.
तर आल्यापासून आम्ही इथं व्हिडिओ शूट करत होतो. तर इथं आम्हाला नाही का ते ऋषी नावाचा एक मुलगा आहे यांच्याकडे नेवाळे मिसळमध्ये, म्हणजे जॉबला आहे वाटतं. तर त्याने आम्हाला बघितलं आणि त्याने माझी ऑलरेडी व्हिडिओ बघितलेली होती. तर तो म्हटला तुम्ही फूड ब्लॉगर आहेत ना? तर म्हटलं हो. मग आम्ही व्हिडिओ काढत होतो. तर त्यांनी आम्हाला स्पेशली इथं आम्हाला टेबल त्यांनी अरेंज करून दिली, कारण की इथं एक तास तासभर वेटिंग होती. पण त्याने तरी आम्हाला इथं अरे सीट अरेंज करून दिलेली. त्यासाठी मी स्पेशली त्याला thank you म्हणून ऋषी भाऊला.
खूप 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 आभार मानू आपण त्याचे,
हां हां. कारण अर्धा अर्धा एक एक तास इथं वेटिंग आहे, तर त्याने आपल्या इथं सीट दिली. हा जागा लवकर म्हणजे दहा मिनिटाच्या आतमध्ये त्याने आपल्या इथं जागा दिली.
दिलेली जागा.
आणि हाच फायदा असतो फूड ब्लॉगर असण्याचा.
हा, तर प्रवीण, आता आपली मिसळ तर आलेली आहे, तर सुरू करू.
हम्म, आता सुरू करू आपण.
पण चॅलेंज कंप्लीट किती वेळात करणार सांग मला तू.
ते ते चॅलेंज तर होईलच आपलं कम्प्लीट.
हा
पण ही मिसळ बघ ना तू, मिसळ तुला काहीतरी वेगळी दिसते का?
हो, जरा खूप तिखटच दिसायला लागली, कारण की वरण ह्याची लाल टर्री आहे, ती खूपच तिखट दिसत आहे मला.
तिखट तिखट तर आहेच, पण त्यासोबत ही मिसळ म्हणजे आपण जिथं रेग्युलर मिसळ खातो ना दुसऱ्या बाहेरकडे, तिथं फक्त शेव आणि किंवा ते फरसाण देऊन असं वरती दिलं जातं.
हा हा, फरसाण वरतं दिलं जातं.
तर इथं इथं नाही का तुला काय दिसायला बघते की इथं तुझ्यामध्ये नाही का तुला पोहे पोहे पण दिसायला बघते, दिसतात ना पोहे?
इथं शेव, हा पोहे पण दिसतात,
पो पोहे शेव कांदा, म्हणजे असं एकदम कॉम्बिनेशनमध्ये त्यांनी मिसळ वेग वेगळं कॉम्बिनेशन.
वेगळं वेगळं कॉम्बिनेशन.
आणि हे पुण्यामध्ये मी पहिल्यांदाच अशी मिसळ खातोय आणि ट्राय करतोय, कारण दुसरी तिथे आपण बघतो ना ते रेग्युलर मिसळ असतात.
हा,
आणि याचं नाव सुद्धा याच्यामुळे मला वाटतं की काहीतरी युनिकनेस आहे म्हणून एवढं फेमस नाव आहे Newale misal.
युनिक आहे. बरोबर बरोबर.
हम्म, तर आता आपण टाइम वेस्ट न करता मिसळ ट्राय करू, कारण हे बघून माझ्या तोंडाला पाणी आलेलं आता <laughs> नाही का.
कंप्लीट करू.
आता लवकरात मिसळ आपण ट्राय करू. तर मी पहिला बाईट घेतो मिसळचा.
चालेल.
तर बघू आपण आधी फक्त मिसळ खाऊन बघू, आधी फक्त त्याचं सॅम्पल जे काय ते खाऊन बघू कसं आहे, खरंच तिखट आहे का एवढे नाही का जेवढे आपण बोलले होते.
हा बघ, हा ट्राय कर चल. कसं वाटतंय कसं वाटतंय?
अरे लय तिखट आहे रे. आईच्या गावात पाणी
कम्प्लीट होणार आहे का तुझ्याकडनं?
नाही खाता मिसळ, काय लय तिखट आहे,
मग खरंच तिखट आहे खूप.
खूपच झणझणीत आहे. खरंच बोलला होता मित्र. पहिला बाईट घेतल्यावरच बघ ना डोळ्यात पाणी आलं. पहिला बाईट मध्येच खाऊन बघ ना तू पण, खाऊन बघ.
चल मी चेक करतो.
हळू खा बरं का, तिखट आहे, दूर निघेल.
काहीच नाही, काहीच तिखट नाहीये, मला तर लागतच नाही.
हा कस काय तुला सवय असेल मग तिखट खाण्याची, मला नाही बाबा सवय एवढं तिखट खायची.
मग कम्प्लीट लवकर कोण करणार सांग आता, एवढं तिखट तू खायला लागलास.
भाऊ तू जिंकला, हारलो हारलो मी,
मी हारलो.
खेळायच्या आधीच हारलो, हारलो हारलो मी खेळायच्या आधीच हारलो.
अजून खायचंय आपल्याला, कम्प्लीट करायचंय. ठीक आहे. हा
आता जरा वेळ आपण जरा वेळ आपण व्हिडिओ स्किप करतोय कारण आपल्या कॅमेरामॅनला पण खूप भूक लागली नाही का.
खूप भूक लागली असेल,
आपण बाकीचा रिव्ह्यू थोड्या वेळाने देऊ मिसळ खाऊन झाल्यानंतर.
देऊ.
तर कॅमेरामॅनला पण बघ, या या या.
कम ऑन कॅमेरा मॅम, या लवकर.
मिसळ खात असताना आम्ही इथं हे एक यांचं मेन्यू कार्ड बघितलं. इथे एक लिहिलं होतं की दोघात एक मिसळ खाल्ल्यास प्रेम वाढते, पण तसेच ऐंशी रुपये सुद्धा वाढतात. तर हे मला खूप भारी युनिक वाटलं इथं. इथं मिसळ शंभर रुपयाला आहे, प्राईस जरा जास्त आहे पण क्वालिटी पण तशीच एक नंबर आहे. ओके, तर आता आपण मिसळ खाल्ली बरोबर.
ओके हा मस्त
हां, मिसळ खाऊन झालेली आहे. कारण जेव्हा आपण पहिला बाईट घेतला ना मिसळचा तेव्हा खूप तिखट लागले, पण जेव्हा हळूहळू दुसरा तिसरा बाईट घेतला ना तेव्हा जरा म्हणजे गोड लागायला थोडी मिडियम, हा म्हणजे जरा गोड लागायला लागले.
गोड लागली. हा
हा म्हणजे सवय झाली आपल्याला एकत्र नाही का, अशी एवढे तिखट नाही लागली पण होती नॉर्मली होती.
बरोबर.
तर त्यामुळे आता आपण जरासं गळ्याला शांती मिळवून म्हणून एक सोलकढी घेतली, सोलकढी घेतली आहे, तेच पितोय.
शांत भेटा म्हणून सरळ सोलकडी घेतो आम्ही.
तर सोल हां चॅलेंज राहू दे, मी हारलोय भाऊ चॅलेंज, तो जिंकलेला आहे, चॅलेंजचं काय नाही.
चॅलेंजचं काय नाही, तो पहिल्याच बाईटला हारलेला, तो स्वतः म्हणला हारला म्हणून.
हां हारलो, तू जिंकलाय भाऊ, मी हारलेलो आहे. फेअर चॅलेंज विषय नाही.
हा सोलकडी घेतो आम्ही.
सोलकढी पितोय आम्ही आता. पण आता ही मिसळ तू खाल्ली, आता तुला मी तीन ऑप्शन देतो. एक तर जगात भारी, जिल्ह्यात भारी किंवा गावात भारी.
हा
तुला ही मिसळ कशी लागली?
जगात भारी,
जगात भारी लागली. त्याच्याकडचं भाऊ जगात भारी मिसळ लागलेली आहे.
एकदम पोट भरलंय मस्तपैकी. तिखट पण तशीच होती पण एवढी नव्हती.
हां
प्रणवला माहितीच आहे किती तिखट होती.
हां हां होते नॉर्मल. आणि माझ्याकडून जर मी याला जर रेटिंग द्यायचं म्हटलं तर मी जिल्ह्यात भारी म्हणेल, कारण की जगात भारी म्हटलं तर असं मिसळ मी खाल्ली, मिसळ चांगली होती, मिसळबद्दल काहीच वाद नाही, पण अशी मिसळ भेटते म्हणजे नाशिकमध्ये सुद्धा अशी मिसळ मी एक वेळा खाल्ली होती.
हा
म्हणजे यांची कन्सेप्ट फक्त जरा युनिक आहे, बाकी टेस्ट हा, टे टेस्ट वगैरे पण चांगली आहे.
वेगळी हा, पण पण हम्म.
कन्सेप्ट युनिक असल्यामुळं याच्याकडचं रेटिंग आहे जगात भारी आणि माझ्याकडचं जिल्ह्यात भारी. मिसळ एक नंबर आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. रिकमेंड करेल मी पण तुम्हाला की Newale misal ट्राय करायलाच पाहिजे.
हा,
तुम्ही जर पिंपरी चिंचवडमध्ये आलात, आपलं चाफेकर चौकामध्ये जर आलात ना, तुम्ही Newale misal नक्कीच ट्राय केली पाहिजे.
आला तर नक्कीच ट्राय केली पाहिजे.
हां, आणि ही ही मिसळ त्यांची ओरिजिनल शाखा आहे. ती बाजूला सुद्धा आहे, पण ती वर ती दुसरी आहे, ही त्यांची ओरिजिनल शाखा मो हां मोरया भवनच्या आतमध्ये आहे.
हा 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 ओरिजिनल शाखा आहे.
तर नक्की तुम्ही पण या, इथल्या मिसळचा आस्वाद घ्या. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा.
म्हणजे असं लाईक करा आणि हा, धन्यवाद.
चला, धन्यवाद. Yeah.